नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, पूज्य गुरुवर्ग व येथे जमलेले माझे मित्र मैत्रिणींनो, मी ओम दीपक तिवार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तिवारपाडा शाळेचा विद्यार्थी, इयत्ता पाचवीमध्ये शिकणारा विद्यार्थी, आज आपणा सर्वांसमोर सन्मान आणि शक्तीचा विषय मांडत आहे. ज्या राष्ट्राच्या मातीत गार्गी मैत्रेयीच्या तत्वज्ञानाचा सुगंध आजही दरवळतो, ज्या राष्ट्राच्या मातीत रजिया सुलतानच्या तख्तावर बसली, ज्या राष्ट्राच्या मातीत झाशीची राणी घोड्यावर बसून तलवार चालवली आणि मदर तेरेसा अख्ख्या जगाची आई झाली. पण एवढंच का, चुकून महिलाचा इतिहास साक्षी असूनही आज गर्भातच एखाद्या स्त्रीचं आयुष्य मातीमोल होते. उमरण्याआधीच कलांना निष्ठुरपणे खुरलं जाते. जर देशाची खऱ्या अर्थाने शान राखायची असेल ना, तर स्त्रियांचा सन्मान करावाच लागेल. स्त्रियांचाच नाही तर तुमच्या आमच्या जन्माचं मूल आणि अखिल मानवजाती, उज्ज्वल भविष्याचं मूल जर कोणतं असेल ना, तो म्हणजे स्त्रियांचा सन्मान. मग तुम्ही म्हणाल, स्त्रियांचा सन्मान आम्ही का करावा, कशासाठी करावा, कोणी करावा, स्त्रियांचा सन्मान केल्याने काय साध्य होईल? अरे ये नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. अर्थातच जिथे स्त्रियांची पूजा होते तेथे देवीचं अस्तित्व असतं असं सांगणारी माझ्या देशाची थोर संस्कृती. स्त्रियांना तर सोडाच, माणसांना तर सोडाच हो, जनावरांपेक्षा नीच दर्जाची वागणूक दिली जाते. हे माझ्या देशाचं दुर्दैव आहे. अहो, कोणी शेतकऱ्याच्या घरी बाल जन्मलं, बाल घरी आल्यावर बालाची आजी बालाची नाळ कापायची आणि घरामागच्या मातीत पुरायची. म्हणजे माणसाचं आणि मातीशी नातं तोडलं. हो अहो, आज तीच नाळ आमच्या डॉक्टरांनी कचराकुंडीत टाकली. म्हणजे माणसाचं मातीशी असलेलं नातं हे कायमचं तुटलं. पण जसे प्रमाणपत्र मिळाले, डॉक्टर मातीशिवाय इतर जाणीवेशी बेभान झाले. जर खऱ्या अर्थाने स्त्रियांचा सन्मान करायचा असेल ना, तर गर्भलिंग तपासणी करणाऱ्या डॉक्टरांच्यावर बंदोबस्त करून तुम्हाला आम्हाला कायद्याची अंमलबजावणी करावीच लागेल. स्त्री जर स्वतःच्या आईच्या गर्भात सुरक्षित राहू शकत नसेल तर या समाजात काय सुरक्षित राहील? हा भयंकर प्रश्न आजही डोळ्यासमोर उभा राहतो. आजही 21व्या शतकात मुलगा म्हणजे वंशाचा दिवा. भलेही तो व्यसनाधीन, आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवणारा, पण मुलगा हवा, अशा भुसटलेल्या विचारांना गला आवडण्या देशाची आन बान शान राखण्यासाठी मला ओरडून सांगावंसं वाटतं, स्त्री फक्त वंशाचा दिवा काय, ती एक तेजस्वी तारा होऊ शकते. म्हाताऱ्या आई वडिलांना माणुसकीची जात निभावू शकते. आज एक मुलगा शिकला तर तो एका पिढीचा उद्धार करू शकतो. पण आज आमची एक लेक शिकली ना, तर ती एका एका पिढीचा 21 कुलांचा उद्धार करू शकते. त्यामुळे सर्वांनी नारी शक्तीचा सन्मान केला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.